नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे. शिवाय तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल तर लाल भोपळ्याचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये नक्कीच शामिल करून घ्या. तर लाल भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मोहरी, जिरं आणि 1 चमचा बडीशोप घालायची आहे. ही फोडणी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये 2 लाल मिरच्या आणि तेजपत्ता घातलाय. आता हे सर्व आपण थोडंसं परतून घेऊयात. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे, कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. त्यानंतर आपण इथे लसूण घालूयात. लसूणसुद्धा परतून घेऊयात. लसूण परतून झाला की यामध्ये आपण जो लाल भोपळा कापून घेतलेला आहे तो घालणार आहोत. आता जो लाल भोपळा आहे तो आपण 3-4 मिनिटं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, त्यामुळे हा लवकर शिजला जातो. आता आपण यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद, काश्मीरी पावडर आणि अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. हे सर्व परतून घेऊयात. यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास मी इथे गरम पाणी घातलेलं आहे. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेऊयात. यावरती झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनिटं वाफ काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता 10 मिनिटांनंतर भोपळा छान असा शिजला जातो. आपल्याला खूप जास्त गाळ करायचं नाहीये, फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. तुम्ही खोबरं घातलं तरीसुद्धा चालू शकतं, पण शेंगदाण्याच्या कुटामुळे छान अशी टेस्ट येते किंवा भोपळ्याची भाजी छान लागते. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे मी. त्यानंतर तुम्ही बघू शकता भोपळ्याची भाजी पूर्णपणे ड्राय झाली आहे. आता वरतून भरपूर कोथिंबीर घालायची, हे मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि यावरती आता झाकण ठेवायचं, म्हणजे जी काही वाफ असते त्यावरती भाजी पुन्हा छान शिजते. तर तयार आहे आपली लाल भोपळ्याची पौष्टिक अशी भाजी. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. कशी होते ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.